अखंड महाराष्ट्राचं कुलदैवत असणाऱ्या Jejuri गडावरती राज्यातून आणि राज्याबाहेरून लाखो भाविक भक्त हे दर्शनासाठी येत असतात. या ठिकाणी आपल्या कुळाचा कुलधर्म कुलाचार करण्यासाठी भक्तगण येत असतात. मात्र हा कुलधर्म कुलाचार करत असताना भारतीय संस्कृतीचं पालन करून भारतीय वेशभूषेमध्येच हा कुलधर्म कुलाचार केला पाहिजे असं मार्तंड देवसंस्थांचं म्हणणं आहे. आणि मार्तंड देवसंस्थांनं यासाठीच आजपासून Jejuri गडावर श्री खंडेरायाच्या दर्शनासाठी एक dress code म्हणजेच वस्त्रसंहिता लागू केली आहे.
श्री Khandoba देवसंस्थान Jejuri, jejurichakhandoba अखंड हिंदुस्थानचं कुलदैवत. आज आपण देवसंस्थांच्या माध्यमातून या मंदिरा संस्था समितीच्या वतीने आपण वस्त्रसंहिता लागू करत आहे. वस्त्रसंहिता म्हणजे नक्की काय? Khandoba देवाला आपण येत असताना आपण कुलधर्म कुलाचार करण्यासाठी आपण देवाला येत असतो. देवसंस्थांच्या वतीने आम्ही सर्व भाविकांना आज एक विनंती करणार आहे की आपण जेव्हा देवाला येतो त्यावेळी त्यावेळी येताना मंगल परिवेशामध्ये यावे, म्हणजे भारतीय पोशाखामध्ये आपण देवाच्या दर्शनासाठी यावे, ही आज आपण देवसंस्थांच्या वतीने सर्व Khandoba च्या भाविकांना विनंती करत आहे. आणि येत्या काळामध्ये हे जे आपण अंमलबजावणी करणार आहे आणि यदा कदाचित चुकून जर कोणी मंगल परिवेशामध्ये नाही आला तर त्याच्यावर आपण नक्कीच कारवाई करू आणि त्याला मंदिरामध्ये प्रवेश देणार नाही असा आम्ही सर्व विश्वस्त मंडळाने आज ठराव केलेला आहे. खरं तर आपण जेव्हा देवाला येतो त्यावेळेस एक आपल्या मनामध्ये एक श्रद्धा भावना असते, कुठेतरी आपण देवासाठी आलो आहे ही मग आपल्या मनामध्ये कुठेतरी भावना असली पाहिजे. त्यामुळे आम्ही पुन्हा एकदा देवसंस्थांच्या वतीने आपल्याला विनंती करत आहे सर्व भाविकांना, म्हणजे प्रथमतः आम्ही विनंती करतोय की आपण सर्वांनी आमच्या ह्या ज्या वस्त्रसंहितेला आपण सर्वांनी समर्थ समर्थन द्यावे आणि ज्या ज्यावेळेस आपण Khandoba देवाच्या दर्शनासाठी याल त्यावेळेस मंगल परिवेश परिवेशामध्ये नक्की यावे. तोकडे कपडे, कुठलेही गुडघेच्या खाली असणारे कपडे, सर्व पुरुष महिला वर्ग हा नियम सर्वांसाठी इथं लागू करण्यात आलेला आहे. त्यामुळे पुन्हा एकदा देवसंस्थेच्या वतीने सर्व Khandoba च्या भाविकांना आम्ही विनंती करतो की यापुढे श्री मार्तंड देवसंस्थांच्या वतीने, Jejuri देवसंस्थेच्या वतीने आपण इथं वस्त्रसंहिता लागू करण्यात आलेली आहे. आजपासून त्याची अंमलबजावणी सुरू झालेली आहे.
तर मार्तंड देव संस्थांचा नेमका निर्णय काय आहे? पाश्चात्य संस्कृतीचे दर्शन घडवणारे वस्त्र किंवा कपडे परिधान करून तुम्हाला खंडेरायाच्या गाभाऱ्यात येऊन मूर्तीचं दर्शन घेता येणार नाही. अशी वस्त्र परिधान केली तर तुम्हाला त्या ठिकाणी संस्थांकडून प्रवेश नाकारला जाऊ शकतो. जसं की फॅशनेबल फाटक्या जीन्स असतील, शॉर्ट्स स्कर्ट असतील, बरमुडे असतील, अशी वस्त्र तुम्हाला परिधान करता येणार नाहीत. जर श्री खंडेरायाचं दर्शन घ्यायचं असेल तर तुम्हाला भारतीय वेशभूषाच परिधान करावी लागेल. देवसंस्थांच्या या निर्णयाचं काही भाविकांनी समर्थन केलंय, मात्र काही भाविकांनी यावर तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. नेमकं काय म्हणणं आहे भाविकांचं तेही पाहूयात.
येळकोट येळकोट जय मल्हार.
समस्त महाराष्ट्राचे कुलदैवत असणाऱ्या खंडोबाच्या मंदिराच्या संदर्भात जर भाविकांना दर्शन घेऊन यायचं असेल, घ्यायला यायचं असेल तर पाश्चात्य कपडे घालून येऊ नका असा तिथल्या ट्रस्टीने एक आदेश पारित केलेला आजच न्यूजमध्ये कळलं, अनेक वर्तमानपत्रामध्ये आणि टीव्हीला बातमी आहे. वास्तविक पाहता खंडेरायाची भक्ती करणारा माणूस आता त्या कपड्यांवरनं ठरवला जातो, त्याची भक्तीचं मूल्यमापन याच्या यामार्फत केलं जातं. हे मुळात कुठेतरी शोकांतिका आहे असं मला वाटतं. आपण कुठले कपडे घालावे, कुठले घालू नयेत हा ज्याचा त्याचा अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा विषय आहे, लाईफस्टाईलचा विषय आहे. आणि एखाद्या साधूंचे किंवा नागा साधू असतील, अनेक भाविकांचे अनेक प्रकारचे एक स्टाईल असते कपडे घालायची, हा एक मुद्दा झाला. आणि कुठले कपडे घालावे आणि कुठले कपडे घालू नये ह्यापेक्षा तिथं असणाऱ्या भाविकांना सुविधा किती देता येतील, म्हणजे तिथं असणारी स्वच्छता असेल, तिथं जे भाविकांना प्रसाद किंवा पूजेचे साहित्य विकणारे दुकान आहेत त्यांनी किती चढ्या दराने तिथं साहित्य विकले जातात, त्यांचं काय मूल्यमापन किंवा एक ठराविक रकमेनेच ऑडिट करून हे एवढ्या दराला हे ताट विका असं काय केलेलं आहे का? काही नाहीये. नागरिकांसाठी काय भक्ती निवासा संदर्भातल्या सुविधा आणि तिथली स्वच्छता याचा रेशो किती खालीवर आहे हा सुद्धा कुठेतरी बघणं गरजेचं आहे. नको त्या विषयावरती फोकस करण्यापेक्षा नागरिकांच्या आणि भाविकांच्या सुखसुविधांकडे आणि मंदिर प्रशासनाच्या व्यवस्थापनाकडे जास्त लक्ष द्यावं असं मला या ठिकाणी वाटतं. धन्यवाद.
Jejuri ट्रस्टने जो निर्णय घेतलेला आहे कपड्याच्या संदर्भात एकदम योग्य आहे. आपण आपली संस्कृती जपली पाहिजे, आपण भारतीय पोशाखात दर्शनासाठी आलं पाहिजे आणि हा जो निर्णय आहे तो ट्रस्टने घेतलेला अतिशय योग्यच आहे. मग आपण आपली संस्कृती जपली पाहिजे आणि आपण त्या संस्कृती जप जतन केलं पाहिजे आणि आपण घेतलेला Jejuri ट्रस्टने जो निर्णय घेतलेला आहे आपण त्याचं स्वागतच करत आहे.